कोल्हापुरातील बिंदू चौक येथे इंडिया आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात येत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी करण्यात येत आहे. मोदी सरकारच्या वतीनं संपूर्ण देशभरात दडपशाही केली जात असल्याचा आरोप इंडिया आघाडीच्या वतीनं करण्यात येत आहे. संसदेमध्ये देशातील महत्त्वाच्या विषयावरती चर्चा न करता मोठ्या प्रमाणात खासदारांचं निलंबन केल्याच्या निषेधार्थ मोदी सरकारचा निषेध नोंदवण्यात येत आहे.
इंडिया आघाडीच्या वतीनं आयोजित आजची ही निदर्शनं, या निदर्शनासाठी उपस्थित इंडिया आघाडीतील सर्व पक्षाचे प्रमुख या जिल्ह्यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला घटना मिळाली, महात्मा गांधींच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु एका बाजूला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्याचा गळा चेपण्याचं काम विद्यमान सरकार करताना आपल्याला दिसतंय. ज्या लोकशाहीचं मंदिर म्हणून लोकसभेकडं संपूर्ण जग बघतं, त्या मंदिरामध्ये आज तरुणांना आंदोलन करण्याची वेळ या देशामध्ये काय येते याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी, त्याची चर्चा लोकसभेमध्ये घडवून आणण्याऐवजी, जी आयुध घटनेनं दिलेले आहेत खासदार आमदारांना विधिमंडळामध्ये लोकसभेमध्ये बोलण्याची, त्या बोलण्याचा अधिकार हिरावून घेण्याचं काम विद्यमान सरकार करताना पाहते. हे निलंबन फक्त बोलू न देण्यापुरतं मर्यादित नाही, परंतु पुढच्या दिवशी 2 दिवसानंतर मारकर साहेब जे 3 कायदे या देशामधले पारित झाले, त्या कायद्याची गरज खऱ्या अर्थानं भाजपला विरोधकांना दाबण्यासाठी पाहिजे होती, त्या कायद्याची चर्चा होऊ नये म्हणून या 150 वर खासदारांचं निलंबन झालेलं. हे निलंबन करत असताना हे कायदे जे काय विरोधी आहेत, आज एका बाजूला सरकार विरुद्ध कुठला शब्द बोलला त्या माणूस आज जाऊ शकतो या पद्धतीचा कायदा आज या देशामध्ये झालेला.